सिनेमा ही गोष्ट शिकण्याची आहे. जेवढं आपण जास्त शिकतो तेवढं आपण चांगलं करतो. आणि आता ते स्वप्न पूर्ण होतंय. स्वतःचा पहिला सिनेमा येतोय. एक गणित माहित असतं आपल्याला की नाटक कसं वाजेल, तर त्यात आपण प्रत्येक गोष्टीला विचार करतो, यार दर 5 मिनिटांनी टाळ्या मिळाल्या पाहिजेत ऑडियन्सला. तो सिनेमा लिहिताना पण ही गोष्ट होत होती की कुठलाही सीन असा नाही पाहिजे जिथे बोर होतोय ऑडियन्सला. प्रत्येक गोष्ट ही एंगेजिंग असली पाहिजे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि याच नवीन वर्षामध्ये पहिला दमदार चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, Navardev BSc agri. आणि याच चित्रपटाची धुरा ज्यांनी सांभाळली आहे तसे राम सर आणि विनोद सर माझ्यासोबत आहेत. कसे आहात तुम्ही?
आम्ही खूप छान आहोत.
आम्ही खूप छान आहोत, मस्त आहोत.
बरं, नवीन वर्ष सुरुवात झाली 2024, 2024 मधला पहिला चित्रपट आणि तो सुद्धा येत्या 26 तारखेला म्हणजे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी. किती भारी वाटते, किती फिलिंग वाटते की आज चला आता बाबा आम्ही जे कष्ट केले त्याचं चीज आम्हाला तर मिळणार आहे. काय सांगाल?
नाही, खूप भारी वाटतंय, कारण एवढ्या वर्षांचं कष्ट आहे. म्हणजे एक साधारणतः मी 10 वर्षापासून इंडस्ट्रीमध्ये काम करतो. विनोद थोडंसं आधीपासून करतोय प्रवीण सरांसोबत. आणि एक स्वप्न घेऊन आलो होतो. म्हणजे खूप जणांचं असं होतं की डिरेक्शन करतोय, असिस्टंट डिरेक्टर आहे, तर ते ऍज अ जॉब किंवा चला मिळतंय काम करूया. माझं तसं नव्हतं की एक अरे आपल्याला काहीतरी करायचंय क्रिएटिव्ह लेवलला. सो त्या थॉट प्रोसेसने आलेलो, कष्ट करत गेलो, अनुभव येत गेले आणि नशिबानं मला खूप चांगले शिक्षक मिळाले असं म्हणू शकतो. म्हणजे माझी सुरुवातच झाली प्रवीण तरडेंपासून. सो तुम्ही समजू शकता की पहिलीच युनिव्हर्सिटी आम्हाला एवढी भारी लागली की तिथेच खूप जास्त शिकलो. त्यानंतर पण विनोद लवेकर सर असतील, संदेश कुलकर्णी सर, प्रसाद नामजोशी सर, आता नितीन सुपेकरांसोबत काम केलं. सगळे शिक्षक किंवा डिरेक्टर खूप चांगले मिळाले आणि त्यातून खूप चांगले इम्प्रूव्ह होत गेलो. आणि आपण म्हणतो तसं सिनेमा ही गोष्ट शिकण्याची आहे. जेवढं आपण जास्त शिकतो तेवढं आपण चांगलं करतो. आणि आता ते स्वप्न पूर्ण होतंय. स्वतःचा पहिला सिनेमा येतोय आणि मला जास्त छान वाटतं की लोक म्हणतात ना राम विनोदचा सिनेमा म्हणतात, कारण पहिल्यापासून एकमेकांचा तो स्ट्रगल बघितलेला आहे आणि आतापर्यंत कुठलंही काम असो आम्ही सोबतच करतो. आणि 26 जानेवारी मुद्दाम असा वाटला की आपण जो म्हणतो प्रजासत्ताक दिन देशाचा, सो एक दिवस देशासाठी, एक दिवस शेतकऱ्यासाठी.
क्या बात है, क्या बात है.
सो या थॉटने आम्ही ती तारीख निवडलेली. सो मला वाटतं लोकांना नक्की आवडेल आणि देशातला जो महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्याचा, तो लोक पाहतील प्रेमाने.
बरं, मग असं बोलायला काहीच हरकत नाही की ज्या व्यक्तीसोबत आपण आपलं स्ट्रगल बघितलेला असतो त्याच व्यक्तीसोबत आपण सक्सेस होतो, हे सुद्धा बघण्यात खरंच खूप रंगत असते. विनोद सर, काय सांगाल, किती एक्साइटमेंट वाटते बाबा चला आता 26 तारखेला आमचा हक्काचा स्वतःचा चित्रपट येतोय, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे आता सक्सेस बघतोय असं म्हणणार नाही, सक्सेस अनुभवतोय, पण अनुभवत पण नाही अजून. आता सक्सेसच्या टप्प्यावर येऊन पोहोचलोय.
पहिली पायरी आपण चढलेलो आहे.
26 तारखेनंतर ते अनुभवायला टेन्शन जास्त आहे. म्हणजे आता भारी वगैरे वाटतंय.
पॉझिटिव्ह टेन्शन आहे.
पिक्चरच्या शूटिंगच्या दिवशी खूप भारी वाटलेलं की आता पिक्चर सुरू होतोय, पण आता पॉझिटिव्ह टेन्शन आहे की आता काय होणार, आपण हे सगळं छान केले, सगळं केलंय, पण शेवटी प्रेक्षकांना जे आवडेल तेच. पण हे आम्ही अशा पद्धतीने बनवलंय, म्हणजे विषय सिरियस आहे, ह्याच्यात सगळे प्रॉब्लेम्स मांडलेले आहेत, पण ते हसत खेळत मांडलेले आहेत. आणि हा विषय एंटरटेनिंग जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न केलाय की म्हणजे लॉजिक आणि मॅजिक एकत्र.
क्या बात.
बरं, जसं आपण बोलतो की एखादा लेखक जेव्हा आपल्याकडे एखादी स्टोरी घेऊन येतो तेव्हा ती स्टोरी वाचूनच आपल्याला कळते की या चित्रपटाचं पुढे काय होणार आहे. एक दिग्दर्शक म्हणून सुद्धा किंबहुना एक प्रेक्षक म्हणून सुद्धा तुम्ही या चित्रपटाच्या स्टोरीची आवड का केलीत, किंबहुना ह्याची निवड का केलीत आणि काय असं इंटरेस्टिंग वाटलं की नाही बाबा करायचं आपल्याला पहिला चित्रपट तर याच विषयावर करायचा आहे, काय सांगा?
बेसिकली गोष्ट आमचीच आहे, आम्ही सोबत डेव्हलप केलेली आहे आणि कुठलीही गोष्ट मला वाटतं आपल्या जगण्यातून सुचते पहिली दिग्दर्शकाची जी आहे, सो ती आजूबाजूच्या जगण्यातून, गावातल्या मुलांच्या, शेतकरी पोरांच्या अनुभवातून ती आलेली आहे. आणि जसा जसा अनुभव येत गेला तशी तशी ती डेव्हलप होत गेली. आणि एक होतं म्हणजे कदाचित पुरुषोत्तम फिरोदिया किंवा नाटकांच्या स्पर्धा करत आल्यामुळे एक गणित माहित असतं आपल्याला की नाटक कसं वाजेल, तर त्यात आपण प्रत्येक गोष्टीला विचार करतो, यार दर 5 मिनिटांनी टाळ्या मिळाल्या पाहिजेत ऑडियन्सला. तो सिनेमा लिहिताना पण ही गोष्ट होत होती की कुठलाही सीन असा नाही पाहिजे जिथे बोर होतोय ऑडियन्सला, प्रत्येक गोष्ट ही एंगेजिंग असली पाहिजे. मग ह्या सीन नंतर पुढचा सीन अजून वरचा असला पाहिजे, त्याचा वरचा कनेक्टिव्हिटी असली पाहिजे आणि आपल्या जगण्यातलं पाहिजे तर ते जास्त कनेक्टेड होईल.
कनेक्टिव्हिटी असली पाहिजे तशी.
सो ते म्हणजे काय म्हणतो, आपल्या जगण्यातली कॅरेक्टर पण खूप आहे त्यात, जी आजूबाजूला आपण पाहत असतो त्या पद्धतीनं ती आलेली आहेत आणि छान वाटतंय. आणि बेसिकली शेतकरी कुटुंब जे म्हणतो आपण की खसलेलं पिसलेलं दाखवतो, आमचं हसतं खेळतं कुटुंब आहे जे एन्जॉय करताय जगणं कधीच नसतो जो दाखवला जातो.
प्रत्येक शेतकरी असा खचलेला कधीच नसतो किंबहुना.
पण तुम्ही शेतकरी फॅमिली बघाल ना, तुम्हाला वाटेल अरे एसी मध्ये बसलेला एक लाख महिना कमवणारा सुद्धा टेन्शन मध्ये दिसतो,
टेन्शन
होय.
पण ही फॅमिली फक्त रात्रीचं जेवण झालं किंवा त्यांच्या गप्पा बघायच्या रात्रीच्या, खूप भारी वाटतं. मस्त बाहेर ओट्यावरती झोपलेले असतात, वरती चांदणं बघत, हे जे फिलिंग आणि सुख आहे ना, सो ते खूप छान आहे. सो ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे लोकांना.
विनोद सर, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, राम म्हणलं तसंच हे सगळं आमच्या जगण्यातलं आहे आणि आम्ही पहिल्यापासून एक गोष्ट फॉलो करतो, नाटक, एकांकिका, काय जे करताना आपल्याला गंमत येत असेल ना तर ते भारी होते. म्हणजे त्यात मग किती सायन्स आहे आणि किती लॉजिक आहे आणि मग वास्तव असं आहे का वगैरे असं काही नसतं. आणि जसं राम म्हणलं तसंच की आपलं जगणं जर सिनेमात उतरलं ना तर ते आपोआप लोकांना भावतं. तर त्याच्यामुळे आम्हाला जी करताना गंमत येत होती, ज्यांना आम्ही सांगायचो ऐकवायचो त्यांनाही गंमत येत होती. म्हणलं गंमत येते म्हणजे आहे गंमत, चला करू गंमत.
बरं, तर राम सर, तुम्हाला मला प्रश्न विचारायला आवडेल की एक असा कलाकार आहे जो त्याने आम्हाला आता सांगितलं की राम हा माझा रायवल होता पुरुषोत्तम करंडक मधला, काय आहे नेमकं ते गुण अजून मला काय नाही, काय आहे ते?
सो तुम्हाला माहिती आहे, पुरुषोत्तम करंडक ही पुण्यातली खूप कॉलेज विश्वातली फेवरेट स्पर्धा आहे आणि त्यामध्ये थोडी रायवरली असतेच.
बरोबर बरोबर, असतेच, असायलाच पाहिजे किंबहुना, असं मजाच नाही येणार
हा, तर त्याशिवाय मजाच नाही येणार. सो पुरुषोत्तम करंडक स्पर्धा एक क्षितिज दाते जो मित्र आहे आपला, तर त्यांचं प्राणी मात्र नावाचं नाटक होतं आणि आमचं रंग माझा वेगळ्या नावाचं नाटक होतं.
हा
सो त्याचं नाटक फर्स्ट आलेलं, आमचं थर्ड आलं होतं. सो ते खुन्नस असतं SP college COP तशी थोडीशी होती, पण नंतर ती माहिती शेवटी कलाकार आहे आपण, मैत्रीत ती हे होते.
त्यानंतर आम्ही सोबत बनमस्का नावाची सिरियल होती, त्याच्यामध्ये एकत्र काम केलं. तेव्हापासून खूप चांगली मैत्री झाली. त्यानंतर लकीली मुळशी पॅटर्न मध्ये पण तो होता, त्यावेळेस बॉन्डिंग खूप चांगलं झालं. आणि एक कलाकार आपल्याला बघताना कळतो की यार त्याच्यात पोटेन्शियल किती आहे आणि तो किती कोऑपरेटिव्ह आहे पहिली गोष्ट.
किती आहे.
सो त्या सगळ्या गोष्टी त्याच्यात होत्या. आणि आम्हाला जो शेतकरी मुलगा हवा असता होता, धडधाकट, चांगला आहे, रांगडा आहे, दिसायला देखणं तरी मुलगी मिळत नाही. सो तो त्याच्यात तो दिसत होता आणि त्याच्यामुळे ते कास्टिंग झालं आणि मैत्री ती अजून वाढत गेली.
नक्की नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत गप्पा मारून. तुर्तास वेळेच्या अभावी मी इकडे थांबतोय.
येस, नक्की.
26 तारखेला आपला चित्रपट भेटीला येणारच आहे, तर तुमच्या दोघांचा धन्यवाद आमच्यासाठी हा खरंच खूप गोड आणि सुंदर चित्रपट घेऊन आल्याबद्दल.
Yes, thank you so much.
Thank you.